झक मारायला तुम्ही इथं बाहेर जायचं लगेच, मॅनेजरला फोन करायला लगेच. कोण आहे मॅनेजर? कोण आहे मॅनेजरला लगेच बोलायचं, नाहीतर इथे बँकेचं वेगळं वळण लागेल. एक लाईन खुदायचं, झक मारायची. आला लोकांना इथे करताय भाई? हा हा लोकांनी महिला पुरुष काय वाटतंय का नाही? लाज बीज काय वाटतंय का नाही इथं जरा तरी? तुम्ही कसं गप बसताय का नाही? गर्दीची आला जनावरांसाठी तुम्हाला लाज वाटते जरा तरी? लगेच बोलायचं आहे इथं.
आज तरी कमी आहे, काल काल लय मॅनेजर कोण आहे? कुठे गेलाय?
कोण आहे?
असिस्टंट कोण आहे काय?
सोमवार
हा?
बोला बोला, फोन लावतो.
लगेच फोन करायचा, हेड ऑफिसला फोन करा, नंतर बँक इथे जागेवरती राहणार नाही सांगून ठेवतो. याला काय बायका तुमच्या रस्त्यावरती उभं राहायचं? हा काय झाले तुम्हाला विचारणार कोण नाही झाले साहेब? नाही, खरं, आता आता हे बघा, मी वेगळा भूमिकेत आहे, मी दररोज कस्टमर नाही सांगून ठेवतो, मला हे चालणार नाही सांगतो. ह्या बायकांनी बिचारांनी बाहेर उभं राहायचं होय तिथं.
आता एटीएम पण बंद करून ठेवलंय. तुमची प्रिंटिंग मशीन चालू आहे का सांगा मला? प्रिंटिंग मशीन चालू आहे तुमची?
अरे कॉम्प्युटर माणसं नाही काय नाही, झक मारायला ही अशी कधी गर्दी असते होय सगळ्यावर?
पासबुकला पण इथं रांग लावून उभं राहायला लागतं. पैसे काढायला पण एकच काउंटर आणि पैसे भरायला पण एकच काउंटर.
आता काउंटर एकच चालू आहे ना?
कसं लोकांनी सोय कशी होणार सांगा उद्या? का ते का तसं का केलं तुम्ही?
जरा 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 इकडे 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 जरा जरा या इकडे. या, या. हे ह्या शेलारी साहेब, दोन मिनिटाची तर माणसं आले पाहिजे ना, तर बँक मी जागेवरती ठेवत नाही सांगून ठेवतो.
कोण अधिकारी आता कोण आहेत मॅनेजर तुमचं? तुमचे अधिकारी कोण आहेत मॅनेजरच्या खालोखाल?
चाला इथं कोण विचारत नाही म्हणून तुमचा शंपाना जास्त व्हायला इथं. असं जगात तरी कुठे चित्र दिसेल काय? स्वतःचे पैसे हा- कष्टाचे पैसे करताना तुम्ही काय उपकार करता काय आमच्यावरती? यायला नको ते काय हे काउंटर काउंटर तुमच्या बाबांनी बँक चालवलंय. बरं थांबा एक मिनिट. जरा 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 थांबा.
जसं काय बँकेचा बाप आहे तो.
इथे काउंटर किती आहेत? कुठे गेला तो? जरा ए जरा एक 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 मिनिट. हे नाही, इथं काउंटर काउंटर वरती इथे एक दिसत नाही. हे काय करायचं इथं? इथं अवस्था इथे आता कोण कोणीच नाही इथं.
खेडेगावातून लोक येतात आणि
आणि भरायचं काढायचं इथं एकच. तुम्ही थांबून असं हे बघा, दररोज जर अशी लाईन मध्ये जर करायला लागला.
त्या सर कॅशियरला बोलवा, ते कॅशियर तिथे आहे बघा. आता ज्येष्ठ आहे बघा तिथे.
कुठे गेले ते?
आता गेला तो मुलगा तिकडे गेला रे बंद करून.
हा, एक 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 जरा जरा जरा. आप अकेले हो इधर?
जरा चला.
हाँ? ये लोग क्या करने का अभी?
जरा बोलून का थांबा.
ए भैया, ए बात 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 अच्छी तरह से करा.
मराठी मराठी बोलाल का?
बात एक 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 मिनिट, जरा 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 जरा. या आईला तुझा आवाज जरा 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 थांबा, जरा थांबा एक मिनिट. त्या आईला तुझ्या.
मराठी बोलायचं, मराठी मराठी बोलायचं त्याला सांगा.
ए उधर कैशियर तू है? हाँ? एक मिनट, इधर आ, इधर आ. इधर इधर आ.
अहो, खरं भाषा कशी वापरायला तो असं काय म्हणतो तो? मैंने क्या पूछा तो अकेला उधर है, हाँ? इतनी भीड़ है, वो रास्ते पे लोग खड़े रहने का क्या? हाँ? ये बैंक में लोग उधर रास्ते पे क्यों खड़े रहते हैं?
आप एक एक बात
देख, पैसा हमारा है, हम निकालने आए हैं, तो आपकी ड्यूटी क्या है?
हाँ,
इतनी गर्दी में ये लोग क्राउड में बाहर रास्ते पे खड़े रहना चाहिए, हाँ? और बात करने का तरीका कैसे होता है बैंक में? हमने आराम से पूछा कि इधर कौन है,
हाँ, तो मैं हूँ ना, मैं हूँ ना।
तो बात करते समय अच्छी तरह से करो, समझ गए ना? अरे यार वो देख, ये क्या भीड़ है ये, हाँ?
अरे मेरी बात बताइए, एक दिन में एक हजार आदमी निकाल रहे हैं।
हाँ वही तो प्रॉब्लम, इसलिए तो मैं बोल रहा हूँ. ये देखो, ए ए ए एक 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 मेरी बात सुनो जरा, जरा इधर एक एक मिनट करो, बोलिए, एक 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 मिनट थांबा.
हाँ ठीक, हाँ,
क्या है प्रॉब्लम, क्या है उधर प्रॉब्लम क्या है? हाँ हाँ, इतनी
हमको नहीं समझा प्रॉब्लम आपकी क्या है?
अरे, इतना भीड़ है, एक काउंटर क्यों चालू है?
भीड़, कितने लोग हैं उधर? काउंटर एक ही शुरू क्यों है?
अरे काउंटर मैनेजमेंट किसका काम है?
एक ही काउंटर क्यों चालू है?
हाँ वही तो पूछ रहा हूँ, किसका काम है?
किसका काम है? ब्रांच मैनेजर का।
ब्रांच मॅनेजर का.
तुमने अभी जवाब क्या दिया? जवाब क्या दिया अभी तुमने?
बोला नाही, ते बरोबर आहे. वो सीधा बोल रहा है, सा- सरळ सांगायला की बँक मॅनेजरचं काम आहे, आमचं काम नाही आहे झक मारायला.
मैं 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 मेरा काम कर रहा हूँ ना, नॉन स्टॉप कर रहा हूँ ना, सीसीटीवी में रिकॉर्ड हो रहा हो रहा है ना।
हा हाँ अच्छा, हाँ हाँ
मैं खाली बैठा हूँ, आपको दिख रहा हूँ? बोलिए, टाइम पास करता हूँ, कुछ दिख रहा हूँ तो बोलिए, तो फिर तो फिर मेरे
नहीं है, हाँ तो फिर गल, गलती इनकी है, गलती इन लोगों की है,
इनका गलती है,
गलती इसकी है ना,
गलती इन लोगों की है.
कस्टमर लोगों का गलती है.
इसकी गलती है सर.
नहीं नहीं, तुम्ही
म्हणूनच साहेब ना, तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला म्हणूनच सांगतो, मॅनेजर कुठे आहेत?
मग ग्राहक कुठं आहेत, कुठं आहेत ते?
कुठे आहे? फोन ताबडतोब करायचं, फोन करा. नाही, हेड ऑफिसला फोन करून द्या, हेड ऑफिसला फोन लावा. आप जाइए उधर.
तुम्हारे अभी हम उनसे उनसे ब्लेम नहीं कर रहे, ब्लेम नहीं कर रहे, नहीं तो मुझे क्या बोल रहे हो?
आप समझ गया?
नहीं नहीं, ब्लेम नहीं कर रहे।
काम करो, ये जो इतनी जो भीड़ दिख रही है ना, वो मैनेजर को बोलो, मुझे ये जो होता है, ये लोग ये आराम से सुनते हैं, इसकी बात ये नहीं है, समझ गए ना?
ये कहाँ कहाँ से आते हैं मालूम है?
अरे दो दो घंटे कितने किलोमीटर से आए ये लोग?
अभी आप मेरी पे बात सुनिए, पॉइंट आप सही से बात नहीं कर रहे हो।
क्या नहीं सही से बात?
आप सही से, आप मुझे बता रहे हो बात नहीं, लेकिन आप उंगली दिखा के बात कर रहे हो।
उंगली नहीं दिखा रहे, वो बोलते वक्त होता है, वो गेस्चर है, वो गेस्चर है.
नहीं तो उनकी काउंट होती है, मेरा काउंट मेरा काउंट होता है, इनका काउंट नहीं होता।
भैया एक मेरी बात सुन, पहले मेरी बात सुन. ये देख, अगर एक काम है तो काम पे उधर बैठने का, समझ गए? एक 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 तो अगर दो मिनट में ना इधर देख, समझ गए ना तू?
काउंटर क्यों बाहर है?
बात करने का मुझे तभी अच्छे, मैं एडवोकेट हूँ, मुझे अच्छी तरह से पता है कैसी बात करनी है, समझ गए? एक ग्राहक है, कस्टमर है, कैसे खुद के पैसे निकालने के लिए रास्ते पे खड़े रहने का ये लोगों के शर्म नहीं चाहिए आपको? ए बुढ़िया औरत हो, देखो ए औरत कैसे खड़ी है ये, ऐसे आप अंदर बैठे हो, इनकी हालत देखो कैसी हुई है.
आप आप चलो अंदर.
त्यांनी त्यांनी पण बरोबर बोलायला पाहिजे ना.
अरे माँ बहनी उधर देखो ना हालत उनकी कैसी है.
एक तर एक तर तुमची हिंदी भाषिक आहे, आमच्या या खेडेगावातल्या लोकांना हिंदी भाषा येते का?
प्रॉब्लम हमको मत सिखाओ.
हिंदी भाषा येत नाही. बँक पाठवते, बरोबर आहे, पण मागणी करायला पाहिजेत ना.
ए उधर बुलाओ, उनको बुलाओ जल्दी.
आता इथे लोक लोक सांगायला लागले, उद्या या, परवा या, दोन हजार रुपये काढायला, दोन हजार रुपये काढायला दोन दिवस जर माणूस शंभर रुपये, दोनशे रुपये बसायला काय अर्थ आहे सांगा?
अहो, केवायसी करायला महिना महिना लागतोय, एक हा? एक अभी अभी कौन है इधर? क्लर्क साहेब इथं कोण आहे? एक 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 थांबा, एक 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 मिनिट थांबा. हे बघा, तुम्हाला सगळ्यांना साक्षी ठेवून सांगतो, ऐकून घ्या. आता हे सगळ्यांना जर इथं दंगा करायचा म्हटलं, सगळ्यांचं काम राहणार आहे. तुम्ही कामात आलाय, ह्यांना एक आता मी निवेदन देऊया आणि बरोबर पाच ते आठ दिवसाची मुदत द्यायची.
हा, बरं ठीक आहे.
आठ दिवसात जर यांनी जर सोय जर नाही केली तर काय करायचं माहिती?
अहो, यांचं कामच फास्ट का दंगा होणार ऐका ऐका काय सांगतात ते ऐका.
यांना कुलूपच घालायचं आणि गप बसायचं नाही. शांत सांगतो तुम्हाला. हे असं काय महिला पुरुषांनी एवढं ऐकून यांना लाजा वाटायला पाहिजे जरा तरी.
अहो, दर टायमाला असंच असते हे राडी.
तुम्ही घेताय नाही सर करायचं यांना लाज वाटायला पाहिजे जरा तरी यांना.
गप्प बसताय ना तुम्ही, लोक पण गप्प बसताना
आता विचार करा, चार माणसं इथे काम करायले, माणसासमोर किती गर्दी. हा?
आणि विचारायला गेलो, आम्हाला उलटे सांगतात.
ऐकून घ्यायचं नाही का?
मॅनेजरला कंप्लेंट नाही लागत.
अहो, आता आम्ही बेळगाव येतोय, मुंबईला राहिले, हे चालू नाही, ते चालू नाही, कुठं काय करायचं?
बघा जरा इथं उतर बात करू. बेळगावचे ते कुठलं कुठं आले जरा सांगा.
बेळगाव तीन वेळा आलो मी बुकासाठी.
काय होते दररोजची अवस्था आहे हो. आणि तुम्ही तुमचा दोष नाही माहिती आहे समजून.
एक महिना झाला आता त्यांनी बुक द्यायचं मला.
हे वरती पाठवा आता, लक्षात घ्या.
लोक म्हणतात आमचं कॅम्प्युटर बंद आहे, आम्ही काय करणार त्याला?
हेड ऑफिसला बोलून घ्या. चला आता.
तर जागा किती अपुरी आहे सांगा
दोष तुमचा नाही.
कॅम्प्युटर बंद आहे म्हणून विचारून दुकाने बेळगाव.
साहेब, जागा किती अपुरी आहे सांगा.
ह्या लोकांनी काय करायचं मला जरा सांगा.
जागा अपुरी आहे आपल्याला.
इथं इथे आल्या एवढ्या गर्दीमध्ये तुम्हाला बाबांनी इथं बसले इथं.
एटीएम तुमच्या एटीएम मशीनचं शटर बंद आहे.
होय हो प्रधान साहेब, बेळगाव चालू आहे, तुम्हाला विचारलं यांच्याकडे
आता माझ्यासारख्या माझ्यासारख्या साहेब,
हा, आला इकडे. विचार रिकामी, सगळं रिकामी.
हो साहेब,
विचार करून डिपॉझिट डिपॉझिट मशीन तुमचं
जरा एक एक एक
हो साहेब,
हा,
किती वेळ बंद असते विचारा.
हो साहेब, ते कॅम्प्युटर चालू आहे का मी बेळगावचं विचारू यांच्याकडे काय
माझ्यासारखा सुशिक्षित माणूस जर डिपॉझिट करणार असेल तर
परत तिकडं
हा परत केवायसी आम्ही विचारला पाहिजे तर बुक
ते बंदच असते कायम तुमचं मशीन.
आता साहेब जरा लोक ते घ्या.
यायचं कुठे नाही तिथं.
मेंटेनन्सला जाऊन पडतंय तुमचं
हा
किती वेळा बुक यायचं ते आहे त्यांच्याकडं अकाउंटचं?
एटीएम मेंटेनन्सला जाऊन पडतंय. आठ आठ चार चार दिवस, पाच पाच दिवस ऐन वेळेला एटीएम बंद असते.
थांबा, एक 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 जर तुमचं काय प्रॉब्लेम जर सांग काय. हा हा
आमचं बुक आता केवायसी करून आलं, एक महिना होता, एक महिना सात तारखेला झाला.
बर हा
आज किती तारीख आहे? आज किती तारीख आहे? सहा तारखेला त्यांनी महिना होता सांगितले.
आठ दिवस
आज तारीख किती आहे? बारा तेरा तारीख आहे की नाही?
बरं. हा,
मग अजूनपर्यंत आमचं बुक येत नाही आणि हे बंद आहे, ते बंद आहे. आम्ही काय बंद आहे?
आता आता माणूस नाही तिथं. हा हा
माणूस होता तिथं, हे बंद आहे यानंतर म्हणे शुक्रवारी आहे. म्हणजे काय तेच कसं बसायचं आम्ही?
आणि बायकांची अवस्था सगळी.
आणि बायकांचीच बुक आहे ती, माझीच बायको आहे इथं.
हा, हेड ऑफिसला ते सगळं सांगा काय जरा सांगा तुम्ही पण.
आम्ही कामाला असेल तिथं काम धंदा सोडून यांच्याकडे येऊ काय आम्ही?
हा,
ब- दिवसाला माझा पगार एक हजार रुपये देतात काय नाही?
हे बघा कोणी आले,
गेल्या दिवस- मला वाटतं
नेसरीला आहेत ते, नेसरीला आहेत.
कुठं आहे मिस्त्रीला?
पंधरा दिवसात मॅनेजर आता आलाय.
इथं एक एक लक्षात घ्या. इकडे बघा, तुमचं कोण आहे बाहेर माणूस?
आता इथलं बुक देणार कोण आहे माणूस?
मला हे बघा, माझ्यामुळे या लोकांना तर अडचण नको आहे म्हणून मी इथे फक्त इशारा देऊन जातोय, निवेदन देतोय. मला जर समजा आठ दिवसात इथे बँकेची जर वेगळी जर इथे नसेल का नाही, वाट लावणार म्हणून सगळ्यांनी सांगतो. कारण आता इथे दंगा करायचा म्हटलं या लोकांची सगळ्यांची अडचण होणार आहे. नाही तर मला वेळ लागत नाही या गोष्टी करायला.
लोकांना
लाजा वाटायला पाहिजे की आला जरा इथं बघा. अहो पुरुष स्त्री काय आहे का नाही लाईन मध्ये स्वतःचे पैसे करताना?
बरोबर साहेब. केवायसीला आठ आठ दिवस का लागतात?
हा?
केवायसीचा तुमचा प्रॉब्लेम काय?
आठ आठ नाही रे बाबा, एक महिनाभर.
एटीएमचा प्रॉब्लेम आहे तुमचा, केवायसीचा प्रॉब्लेम आहे,
काय करताय यांचा?
एटीएम ला पैसे येत नाहीत, भरणा होत नाही.
डिपॉझिटचा प्रॉब्लेम आहे.
पंधरा सांगतात ते.
तीन दिवस लागतात एका याला.
बरं चला, कोण आहे इथं मेन? निवेदन देऊया इकडे.
इथे कोण आहे? चला
निवेदन तेवढं द्या.
असं इथं उभं राहा, ही लोक दिसू दे सगळी पाठीमागे. इकडे या.
अनिल, अनिल, हे का, हे का?
इकडे
नितीन, नितीन, ठीक आहे.
केवायसी घेऊन किती किती वेळ उभे राहायचं? केवायसी केवायसी घ्यायला.
उ- उ- इकडे या, इकडे. ते तिकडे घ्या, तिकडे जाऊ.